माणसाचा जर माइंड जर बिझनेस करण्याचा जर असेल तर मी विचार केला की आपण हा बिझनेस करायला पाहिजे.
बिझनेस. हा.
त्यावेळेस मी ठरवलं आणि पुढील एका वर्षामध्ये मी ह्या उद्योगामध्ये आलो.
आज घर बांधण्यासाठी प्रत्येकाला पाहिजे मजबूत, टिकाऊ आणि सुंदर दरवाजा. आपण बऱ्याच वेळेस पाहतो की लाकडी दरवाजा लावल्याच्या नंतर बऱ्याच वेळेस तुटल्या जाते आणि लोखंडी दरवाजाला सुद्धा गंज लागला जातो. तर या दोन्हीसाठी एक उत्तम पर्याय म्हणून आपल्याला आहेत फायबर दरवाजे. नाही याला गंज लागत नाही, पाण्यानं खराब होतात. आणि हे दरवाजे आपल्याला विविध आकर्षक डिझाईन मध्ये आणि विविध रंगामध्ये आपल्याला उपलब्ध आहे. हे आपण आपल्या घराच्या बाथरूमसाठी, टॉयलेटसाठी आणि घरासाठी याचा उत्तम प्रकारे आपण वापर करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेले आहे परभणी गंगाखेड रोडवर ब्राह्मणगाव येथे. ब्राह्मणगाव येथे दोन मित्रांनी स्वतः आई Bhavani fibre doors making business हा सुरू केलेला आहे. आज आपल्याला याच व्यवसायाची परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घ्यायची, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, सुरू.
मी रामप्रसाद किशनराव लोकरे, राहणार परभणी आणि माझा पार्टनर संजय नाटकर, राहणार परभणी.
सर, तुम्ही हा व्यवसाय कधीपासून सुरू केलेला आहे?
3 वर्ष.
तर मागे 3 वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय यशस्वीरित्या चालवत आहात. तर हे आपल्या मराठवाड्यातल्या परभणी जिल्ह्यासारख्या मागास भागामध्ये याचे कारखाने जास्त नाहीत माहिती. तर तुमच्या डोक्यामध्ये कल्पना कशी आली की हा व्यवसाय आपण सुरू करावा म्हणून?
माझ्या घराचं कन्स्ट्रक्शन ज्यावेळेस सुरू होतं 2020-21ला, त्यावेळेस मी विविध प्रकारचे डोअर पाहण्यासाठी संभाजीनगर येथे मेट्रो फायबर डोअर्सला भेट दिली होती. आणि माणसाचा जर माइंड जर बिझनेस करण्याचा जर असेल तर मी विचार केला की आपण हा बिझनेस करायला पाहिजे.
बिझनेस. हा.
त्यावेळेस मी ठरवलं आणि पुढील एका वर्षामध्ये मी ह्या उद्योगामध्ये आलो.
हा, म्हणजे तुम्हाला असं वाटलं की संभाजीनगरला जर का हा व्यवसाय व्यवस्थित चालू शकतो तर आपण परभणी तिथं खरेदीला जातो.
बरं.
परभणीमध्ये जर का आपण लोकांना सोय उपलब्ध करून दिला तर एक तर आपला व्यवसाय चालू.
हा. त्यामुळे मी तिथं मॅन्युफॅक्चरिंगचं युनिट मी इथंच स्वतः केलं.
हा, आणि स्वतः तुम्ही इथं मॅन्युफॅक्चरिंग. सर, हा व्यवसाय करण्यासाठी आपल्याला किती जागेची आवश्यकता आहे?
जागेचं असं काही नाही, परंतु एक माझा जो व्यवसाय आहे हा 20 बाय 60 मध्ये मी उभारलेला आहे.
हा.
आणि पुढे जर अशी जर ग्रोथ जर चालू जर राहिली तर जागा देखीलच वाढवणार.
हा. तर सर, हे जे दरवाजाचा उपयोग आहे, जसं आपण लाकडी दरवाजे आणि लोखंडी दरवाजे लोक वापरतात, त्या दरवाजात आणि या दरवाजामध्ये फरक काय? नेमका हा दरवाजा का वापरतो?
हा दरवाजा फुटणार नाही आणि किंवा याला गंज पण लागणार नाही आणि कलरची शायनिंग कधीही जाणार नाही.
हा. बर.
आणि हा दरवाजा विशेष करून आपण हॉलला मोल्डिंग डोअर, हा डिको डोअर आहे, हा हॉलला आपण वापरतो.
हा. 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 हा.
हे WPC door जे आहे तर संडास बाथरूम किंवा टावरच्या ठिकाणी आपण वापरतो.
बर.
आणि हे जे आहे surface mat door, surface mat door bedroom आणि तुमची जर रेंज कमी असेल थोडी तर त्या ठिकाणी आपण ते लॅमिनेशन डोअर सुद्धा वापरू शकतो.
हा. हा. हा.
ते बाहेर जे ठेवलेले आहेत ना ते लॅमिनेशन डोअर ते पण वापरू शकतो आपण.
बर, चालते.
हा,
म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे बा लाकडी दरवाजाला कीड लागते, पण या दरवाजाला कोणत्याही प्रकारची कीड लागणार नाही आणि हा सडणार सुद्धा नाही.
कीड लागणार नाही, सडणार नाही.
जसं लोखंडी जर का आपण टावरला वगैरे लावल्याच्या नंतर ते पत्रा काही दिवसांनी बुजले जाते, तसं हे तसं काही होणार नाही.
हा, बिलकुल नाही होणार.
याचं वैशिष्ट्य म्हणजे ते खास आहे.
हा,
आणि सर जर का आणखी याचं दुसरं आणखी तुम्हाला काय वैशिष्ट्य सांगताय या दरवाजाचं?
त्याची शायनिंग कधीच जाणार नाही.
हा, म्हणजे याचा कलर आणि डिझाईन.
दरवाजा बसवल्यापासून शेवटपर्यंत अशी शायनिंग राहणार 15 दिवस.
हा हा, 15 ते 20 वर्ष काहीच होणार नाही.
जी काहीच होणार नाही त्याला पण.
बर.
आणि हा डिको आहे, डिकोला पण 15 ते 20 वर्ष कलरला काहीच होणार नाही.
हा. बर.
आणि हे जे डिको डोअर जे आहे किंवा हा डोअर, हे डोअर आपण प्युअर पाईन वूड मध्ये 100% पाईन वूड वॉटर रेसिस्टंट मध्ये भिजला तरी काय होणार नाही, याला भिजणार पण नाही आणि कलर पण जाणार नाही.
हा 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 हा. बर, म्हणजे या हे जे दरवाजे तयार होतात यासाठी कच्चा माल म्हणून असं काय वापरतात?
हा, ह्याच्यामध्ये आपण प्युअर पाईन वूडची शीट वापरतो, रेझिन वापरतो, त्यात मिक्स हार्डनर, कोबाल्ट हे होतं आपण याच्यामध्ये वापरतो.
हा हा. हम्म हम्म. त्याच्यामुळे या दरवाजाचं असं वैशिष्ट्य होते की हे सडणार पण नाही, याला काहीच होणार.
काहीच काहीच होणार नाही.
सर हे जे आपण फायबरचे दरवाजे बनवतात तर नेमके याचे तयार करण्याची प्रोसिजर नेमकी कशी आहे, आम्हाला थोडंसं सांगायचं.
आता हे आपण 100% पाईन वूडची शीट घेत असतो.
हा.
शीट ठेवल्याच्या नंतर त्याचं मोजमाप कटिंग वगैरे करत असतो. कटिंग केल्याच्या नंतर साईडनं, चारही साईडनं आपण 225 नंबरच्या मॅटमध्ये आपण बॉर्डर करून घेतो, पाण्याने काही होणार नाही त्यामुळे.
बर. हा
आणि त्यानंतर आपण हार्डनर त्यात कोबाल्ट आणि रेझिन मिक्स करून
हा.
त्याद्वारे आपण डोर बनवत असतो.
बर.
ती फ्रेम अशी वरती ठेवून
तर हे सगळं दरवाजे तयार करणं झालं, पण या दरवाजे विकण्यासाठी तुम्ही मार्केटिंग कशा प्रकारे करता? कारण बऱ्याच लोकांना मार्केटिंग जरा अवघड वाटतं.
आम्ही कन्स्ट्रक्शन साईडला व्हिजिट करतो आणि कन्स्ट्रक्शन साईड आम्हाला जास्तीत जास्त ऑर्डर भेटतात.
हा. हम्म.
काही आमच्या संपर्कामुळे आणि काही डायरेक्ट आमच्या शॉपला व्हिजिट करतात.
तुम्ही विजिट करायला गेल्याच्या नंतर कोणत्याही साईड त्या कस्टमरला तुम्ही याच्याबद्दलचे फायदे सांगत असाल ना, त्याच्यामुळे तुमच्याकडे कस्टमर आकर्षित होतात आणि तुम्हाला या मालाची ऑर्डर अशा प्रकारे तुमची मार्केटिंग होते.
हा, बिलकुल. हो.
पण जर आता समज आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर का कोणाला हे दरवाजे पाहिजे असतील तर त्यांच्यासाठी तुमचे ट्रान्सपोर्ट सिस्टम काय, तर तुम्ही कसे दरवाजे त्यांना पोहोच करता?
आमच्या या परभणी शहराच्या बाहेर अदर डिस्ट्रिक्टमध्ये जर जिल्ह्यामध्ये जर दरवाजे पाठवायचे जर असतात तर ती पण सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो इथे.
असं बरं, मग त्यासाठी आपल्याला ट्रान्सपोर्ट चार्ज वेगळा लागेल का?
हो सर, ट्रान्सपोर्ट चार्ज वेगळा.
ट्रान्सपोर्ट चार्ज तर सर, आपण पाहतो की हे दरवाजाची मागणी ग्रामीण भागामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये, ग्रामीण भागातले लोक सुद्धा याचा खूप वापर करायले. पण ग्रामीण भागामध्ये फायबर डोर्स तयार करण्याचे कारखाने नाही. तर मग जर का ग्रामीण भागातील एखाद्या दुकानदारांना हार्डवेअर म्हणा किंवा दुसरे दरवाजे, चौकटी वगैरे जे जे काही विकतात, त्यांनी जर का तुम्हाला याची मागणी केली तर तुम्ही त्यांना होलसेल रेटमध्ये हे दरवाजे देऊ शकता?
निश्चितच त्यांची जर रिक्वायरमेंट असेल तर आम्ही त्याचं मेजरमेंट घेऊन त्यांना तिथपर्यंत आम्ही देऊ शकतो डोअर. हवे त्या साईजमध्ये, हवे त्या डिझाईनमध्ये,
आणि हवे त्या कलर मध्ये.
कलरमध्ये त्यांना आम्ही देऊ शकतो.
बर. तर मित्रांनो, हे होते आई भवानी फायबर डोअरचे ओनर राम लोकरे यांनी आणि यांचे मित्र संजय लाटकर यांनी दोघांनी मिळून 3 वर्षापूर्वी यांना ही कल्पना सुचली आणि यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि मागील 3 वर्षापासून यशस्वीरित्या हा व्यवसाय चालवत आहे. तर मित्रांनो, पाहिलंच असेल हे फायबर डोअरचे अनेक उपयोग आहेत, जसं की हा दरवाजा सडत नाही, कुजत नाही, पाण्याने खराब होत नाही आणि जास्तीत जास्त काळ हा दरवाजा टिकला जातो. 15 ते 20 वर्ष याची लाईफ आहे. आणि दुसरं म्हणजे विविध रंग, विविध डिझाईन आणि विविध कलर मध्ये आपल्याला उपलब्ध आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसाय विषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.